आजच्या या सभेचे अध्यक्ष पोपटाबा खेतमाळीस आणि दादांना ऐकायला आलेले सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ आणि माझ्या महिला भगिनी, दादांवरती गेले चाळीस वर्ष तुम्ही सर्वजण प्रेम करत होते. चाळीस वर्ष नाही, पंचेचाळीस वर्ष, माझ्यापेक्षा आधी पाच वर्ष कित्येक जणांनी दादांवरती प्रेम केले, ते सुद्धा इथं मंचावरती उपस्थित आहेत. खरं तर ज्या वेळेस माझं तिकीट डिक्लेअर झालं, तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर सगळीकडं आनंद होता, सगळे फटाके वाजवत होते, आनंद व्यक्त करत होते, पण मी फक्त मात्र रडत होते. आणि त्याचं कारण होतं कोरोनापासून दादांची तब्येत बिघडलेली आहे, दादांचे ऑपरेशन झालेले आहेत आणि दादांची सेवा करावं लागती. तुम्ही मी मला तिकीट मिळालंय, मी निवडून आले असते, तुम्ही मला विधानसभेमध्ये सुद्धा पाठवलं असतं, पण त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार आला की आपण विधानसभेमध्ये गेल्यानंतर दादांची सेवा कोण करणार. त्यानंतर मी दादांकडे आग्रह धरला की आपल्याला मुंबईला जाऊ, आपण पक्षश्रेष्ठीला भेटू आणि आपण तिकीट बदलून आणू. तसं आम्ही केलं, जाऊन फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं विचार करू. आणि आतापर्यंत हे भारतीय जनता पक्षातलं पहिलं उदाहरण आहे की आपल्याला तिकीट डिक्लेअर झालेलं, फॉर्म भरलेलं सुद्धा पक्षाने आपल्याला तिकीट बदलून दिलंय आणि आणि तिकीट बदलून दिलंय. आणि या कशामुळं, तर दादांच्या दादांचं जे वरती होतं वजन, त्या वजनामुळं, आणि हे वजन टिकून ठेवायचं आणि दादांचं हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. कारण तुम्हाला येत्या वीस तारखेला दाखवून द्यायचंय की दादांनी जो शब्द वापरला तुम्ही सर्वांनी त्या शब्दाचं चीज केलं. कारण दादांनी वरती सांगितलं की विक्रमला निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही फक्त तिकीट बदलून द्या. आणि पक्षानं आपल्याला तिकीट चेंज करून दिलं. तर हे लोक सांगतात की त्यांच्या घरामध्ये भांडणं लागली आणि तिकीट चेंज केलं. आणि हे काय आमच्या घरामध्ये डोकवायला आलते का? एका एकाच्या घरातलं जर सांगितलं ना तर ह्यांची पळती बही थोडी होईल आणि दुसऱ्याच्या घरावरती टीका करतात. अरे आम्ही वारकरी संप्रदायामध्ये वाढलेलो आहे, मी माझ्या मुलांवरती चांगले संस्कार केलेले आहेत. आतापर्यंत एकही माणसाने सांगावा की ह्या दोन्ही मुलांनी कुणाला शिवी दिली म्हणून किंवा कुणाला अपशब्द बोललेत म्हणून. संस्कारात, पाचपुते साहेबांच्या संस्कारात वाढलेली मुलं आहेत ही. कारण साहेब नेहमी सांगत असतात की एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तर वाटूळ म्हणजे वाईट करू नका. आणि ह्या संस्कारामध्ये आम्ही सगळे वाढलेले आहे आणि विक्रमला पाचपुते साहेबांचं बाळकडू मिळालेलं आहे. आणि तुम्ही सांगता की भांडण करून तिकीट बदललं, अरे काय बोलावं, विकास झाला नाही हे बोलताय. हे काय डोळ्यावरती पट्ट्या बांधल्यात काय? आमच्या घरात भांडणं लागलेत त्यांना विकास दिसत नाही, आमच्या घरात भांडणं लागलेत हे कुठून डोकून पाहिले यांनी? अहो काय बोलावं कसं बोलावं याचं भान नाही, कारण विकासाची दृष्टी नाही, बोलायला काही नाही, म्हणून कुणावर तरी टीका करायचं एवढंच हे करतात. आणि संजय राऊत वांगदरीमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की यांचा आवाज आता बंद झाला आणि वीस तारखेला तुम्हाला कायम त्यांचा आवाज बंद करायचा आहे. अहो ज्या ज्या वेळेस विक्रमची भाषणं सुरू होतात त्यावेळेस जुन्या लोकांचे फोन येतात, गणपत दादा असतील म्हणजे सगळ्यांची नावं घेणं तसं मुश्किल आहे. ऐंशी सालापासून दादांबरोबर जे आहेत त्यांनी फोन करून सांगतात की जर विक्रमचं भाषण सुरू झालं आणि डोळे मिटलं तर आम्हाला ऐंशी सालचे दादा आठवतात आणि ऐंशी साली आमच्या अंगात सुद्धा तेवढं चैतन्य निर्माण होतं. आम्हाला असं वाटतं की दादांचा ऐंशी सालचा आवाज परत आलेला आहे आणि ऐंशी सालातले दादा होतात आणि आम्ही सुद्धा तेवढ्याच उमेदीने उभे राहतो. हे वृद्ध लोक सुद्धा सांगतात. त्याला तर बुर्जुगा म्हणजे म्हाताऱ्यांचा आणि दादांच्या वयाच्या लोकांचा तर आशीर्वाद आहेच, महिला भगिनींचा आशीर्वाद आहे. पण तुम्ही सर्व युवकांनी विकीदादाला येत्या वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा. आणि जे संजय राऊतने सांगितलं होतं की वीस तारखेला पाचपुते साहेबांचा आवाज बंद करा, पण विक्रमच्या अंगामध्ये सुद्धा पाचपुते साहेबांचं रक्त आहे आणि हे तुम्हाला दाखवून द्यायचंय की विक्रमच्या रूपाने पाचपुते साहेबांचा आवाज तुम्हाला परत विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. कारण दादांचा आज आमदार म्हणून हे शेवटचं भाषण असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परत विक्रमला आमदार म्हणून पाठवायचंय, कारण तुमच्या सर्वांच्या हातामध्ये दादा दादा तुमच्या सर्वांच्या हातामध्ये आज दादांची इज्जत आहे आणि तुम्ही ते राखणार आहे ही मला, कारण गेले चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष कधीच कुटुंबासाठी त्यांनी वेळ दिला नाही, सगळा वेळ जनतेसाठी असायचा. सकाळी सात वाजल्या सात वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त जनतेसाठीच ते जगत होते. आणि आता विक्रमला सुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तू आमच्यासाठी कमी पण जनतेसाठी हे कर. आणि ज्या कालपासून कित्येक लोकांचे फोन आले आणि फोनवरती लोक रडत होते की अशी पोस्ट का टाकली की दादांचं शेवटचं भाषण आहे. म्हणलं दादांचं शेवटचं भाषण म्हणून दादा फक्त आमदार म्हणून दादांचं शेवटचं भाषण आहे, कारण तेवीस तारखेपर्यंतच दादा आमदार आहेत, त्याच्यानंतर विकी दादा आमदार होणार आहे आणि ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आमदार आमदार म्हणून जर आमदार म्हणून जरी दादांचं आज शेवटचं भाषण असलं तर तेवीस तारखेला आमदारांचे वडील म्हणून तुम्ही दादांना परत भाषण करण्याची संधी द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते आणि विक्रमला तुमच्या सगळ्यांच्या ओटीमध्ये टाकते याची तुम्ही जाणीव ठेवा आणि जास्तीत जास्त मताने विक्रमला विजयी करा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाचपुते साहेबांनी गेले चाळीस वर्ष तुमची सेवा केली, आता विक्रमला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तो कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. येत्या वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबा आणि विक्रमला भरघोस मताने विजयी करा अशी तुम्हाला विनंती.